नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली अर्जुनच्या आठवणीत एकटीच खुश होत असते. तेव्हा कुसुमताई तिला सांगते की चाळीत संक्रांत साजरी करण्यासाठी अर्जुनला बोलावलं आहे. सायली काळजी व्यक्त करते की यामुळे मधुभाऊ आणि अर्जुन दोघांनाही त्रास होईल. दुसरीकडे अर्जुन सायलीकडे जाण्यासाठी तयारी करतोय. मधुभाऊंना मनवण्यासाठी हार मानणार नाही असं तो म्हणतो. त्याला माहीत असतं की सायलीचं त्याच्यावर प्रेम आहे, पण मधुभाऊ तयार होत नाही तोपर्यंत ती ते व्यक्त करणार नाही. चैतन्य अर्जुनची मस्करी करण्यासाठी विचारतो की सायली वहिनीचं त्याच्यावर प्रेम नसेल तर तो काय करेल? तेव्हा अर्जुन म्हणतो की असं असेल तर त्याला काहीच करावं लागणार नाही, कारण त्याचा जीव आपोआप जाईल. तर कुसुमताई सायलीला सल्ला देते की तिने अर्जुनसमोर प्रेम व्यक्त करावे. सायली मात्र मधुभाऊंची नाराजी निघून जावी याचीच वाट पाहते. अर्जुन निश्चय करतो की ही संक्रांत त्याच्या बायकोसोबत साजरी करण्याचं. तो हे चैतन्याला सांगत असताना नेमकं प्रिया ऐकते. प्रिया म्हणते की मी सायली अर्जुनच्या नात्यावर संक्रांत आणलीच आहे आणि आता तुमच्या भेटीवर पण संक्रांत आणणार आहे. दुसऱ्याच दिवशी सकाळी ती यासाठी काय प्लॅन करायचा याचा विचार करते. तिच्या सुपीक डोक्यात येतं की पूर्णा आजीला मोहरीचं पाणी पाजावं म्हणजे तिला अपाय होणार नाही, पण उलट्या सुरू होतील, चक्करही येऊ शकते. आजीला बरं नाही म्हणून तरी अर्जुन घराबाहेर जाणार नाही. दुसरीकडे सायली तिळगुळाच्या वड्या बनवण्यात बिझी असते. ती अर्जुनसाठी आणि सुभेदारांच्या घरी देण्यासाठी खूप साऱ्या वड्या तयार करते. तिचा असा विचार असतो की यानिमित्ताने सगळे काही गोड होईल. पूर्णा आजीला प्रिया हे सांगत नाही की ते मोहरीचं पाणी आहे. तिला अपचन झालेलं असतं, त्यावर औषध म्हणून काढा देत असल्याचं ती सांगते. कल्पनाही पूर्णा आजीला ते औषध पाजण्यासाठी प्रियाला मदत करते. तिची ही युक्ती कामी येते आणि पूर्णा आजीला गरगरायला मळमळायला लागतं. सर्वजण काळजीत पडतात. अर्जुनही तातडीने अश्विनला फोन करतो. आजीला नेमकं काय झालंय हे कोणालाच समजत नाही. दुसरीकडे कुसुमच्या चाळीतील मंडळी संक्रांत साजरी करतात. तिथे नवीन दाम्पत्यामध्ये पतंग स्पर्धा होणार असते. तिथे अर्जुनला पोचता येऊ नये म्हणून प्रिया सर्वतोपरी प्रयत्न करते. पूर्णा आजीच्या आजारपणाचा फायदा घेत ती वारंवार सगळ्यांसमोर बोलते की पूर्णा आजी तुला काहीच होणार नाही, आम्ही सगळे इथेच आहोत आणि कोणीही बाहेर जाणार नाही. अश्विन जेव्हा पूर्णा आजीला तपासत असतो तेव्हाही आजीला बोलू न देता स्वतःच तिला काय झालं हे सांगते. पूर्णा आजीला हॉस्पिटलमध्ये दाखल करूया का असंही वारंवार विचारते. शेवटी अर्जुन तिच्यावर भडकतो आणि म्हणतो की अश्विन हिला सांग काहीही झालेलं नसताना पॅनिक होईल अशी परिस्थिती तयार करण्याची गरज नाही.